केएमटी बसमधून प्रवास करणारे हिम्मत पाटील आणि त्यांच्या पत्नी यांची 10 तोळे सोन्याची जिन्नस असलेली पिशवी हरवली होती. वाहक भगवान पाटील आणि चालक प्रकाश झोरे यांनी ती बॅग परत करून समाजात अजूनही प्रामाणिकपणा जिवंत असल्याचं दाखवून दिलं. चालक वाहकांच्या या प्रामाणिकपणाबद्दल केएमटीच्या वतीनं त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला.
Kolhapur आतील हिम्मत पाटील हे छत्रपती शिवाजी महाराज चौक ते कसबा बावडा या मार्गावर केएमटी बसमधून प्रवास करत होते. कसबा बावडा इथं बसमधून ते उतरले, पण दागिन्यांची पिशवी बसमध्येच विसरले. शुगर मिल इथं शेवटच्या स्टॉपवर गेल्यानंतर बसचे वाहक हिम्मत पाटील यांना ती पिशवी सापडली. त्यांनी ती पिशवी शाहू मैदान वाहतूक नियंत्रण केंद्रात आणली. त्या पिशवीत 10 तोळे सोन्याचे जिन्नस होते. त्यामुळे हिम्मत पाटील आपली पिशवी शोधत केएमटीच्या शाहू मैदान कार्यालयात आले. त्यांची ओळख पटल्यानंतर वाहक भगवान पाटील आणि चालक प्रकाश झोरे यांनी प्रामाणिकपणे ती बॅग परत केली. चालक वाहकांच्या या प्रामाणिकपणाबद्दल केएमटीच्या वतीनं पाटील आणि झोरे यांचा सत्कार करण्यात आला. उपायुक्त परितोष कंकाळ आणि अतिरिक्त परिवहन व्यवस्थापक संजय सरनाईक यावेळी उपस्थित होते.